सांगलीच्या अण्णा अण्णा चव्हाण पुष्पा पुष्पराज मैं झुकेगा नहीं साला. तूने क्या समझा? संदीप मोहिते पाटील फ्लॉवर नहीं, फायर है फायर. तुझ्या बरगड्यातनं धोर काढीन धोर. आणि दादा आहे ही कुसळम, थोडा इको कमी करा बोलता, नॉर्मल नॉर्मल इको कमी करा दादा. ही गाव कुसळम, तालुका जिल्हा. अण्णा चव्हाण ही मतदारसंघ माझा आहे, तुझं डिपॉझिट जप्त करेल. आता मतदारसंघ का माझा आहे? ही गाव बी सोलापूर जिल्ह्यातला आहे, मी पण सोलापूर जिल्ह्यातला आहे. माझं गाव तिप्पेहळी जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. गाव बी सोलापूर जिल्ह्यातला आहे, मी पण सोलापूर जिल्ह्यातला आहे आणि ही सांगली जिल्ह्यातला आहे. मग दादा अय नियमान मतदारसंघ कुणाचा? कुणाचा? या मोहिते पाटलाचा मतदारसंघ आहे. तुझ्या बरगड्यातनं धूर काढीन अण्णा. अरे वायफळच्या अण्णा करू नको तंतना, ओय तुझा न माझा इथे होऊ दे जंगी सामना, भारुडाचा सामना. तुझा न माझा इथे होऊ दे जंगी सामना, भारुडा
जंगी सामना भारुडाचा सामना, जंगी सामना भारुडाचा सामना.
विठ्ठल विठ्ठल.
काय म्हणतो? अरे वायफळच्या अण्णा करू नको तनतना, अरे हेचे होते माझ्या मना, बरे केले नारायणा. उसात जरी हा एरुंड वाढला, अहो या उसाची चव येईल का ह्या जळक्या एरंडाला? दहा एकर ऊस असतो, त्या ऊसाच्या पहिल्या दंडाला एक एरंडाचं झाड असतं. ऊस जायच्या अगोदर शेतकरी एरंडाचं झाड उपसून बांधायला टाकतोय, एरंडाचं झाड वाळून जातं. एक महिन्यानं जरी ऊसाचं कांड पिळलं तरी त्या ऊसातनं रस हा गोड निघतोय, पण एरंडाचा रस निघत नाही, तो कडूच निघतोय. म्हणून ऊसात जरी हा एरुंड वाढला, ऊसाची चव येईल का ह्या जळक्या एरंडाला? आणि कुठे हा धोतरा, कुठे हा गुलाब, आणि या गुलाबा शेजारी धोतरा शोभेल का?
आणि पुन्हा काय म्हणतोय अण्णा चव्हाण, ही मतदारसंघ माझा आहे. आता त्याचं कारण सुद्धा यांना सांगितलं, म्हणतोय का तर ही कुसळम गाव पण सोलापूर जिल्ह्यातलं आहे, ह्याचं पण गाव सोलापूर जिल्ह्यातलं आहे, ही तुमच्या जिल्ह्यातलं आहे, म्हणजे एका जिल्ह्यातली तुमच्या दोघांची गाव आहेत ती त्या नियमानं ही मतदारसंघ तुमचा, ही तुमच्या मतदारसंघातला, ही तुमच्या जिल्ह्यातला, म्हणजे तुमच्या घरातला आहे, तुमच्या भावकीतला आहे. आता माझा जिल्हा सांगली आणि सांगली जिल्ह्यातलं माझं शेवटचं जत तालुक्यातलं वायपळ गाव शेवटचं, आणि तुमच्या सोलापूर जिल्ह्यातलं सांगोल तालुक्यातलं शेवटचं गाव डिकसळ, ही गावाला गावं माझ्या चिटकून आहे ती. मग त्या नियमानं तुम्ही माझं शेजारी. आता ही तुमच्या जिल्ह्यातलं आहे म्हणल्यानंतर ही नियमानं तुमची भावकी. अख्ख्या महाराष्ट्रात भावकीचं भावकी संघ कधी जमलंय का? भावकीनं भावकीला कधी वर उचलून घेतलंय का? तुझी लगा माती करून टाकेन. आज तुझ्या संग लावली माझी जोड रे, जोड रे, जोड रे, सामना होऊ दे तोडीला तोड रे, भारुड होऊ दे तोडीला तोड रे, सामना.
आज तुझ्या संगे, आज तुझ्या संगे लावली माझी जोड, आज तुझ्या संगे लावली माझी जोड, भारुड होऊ दे तोडीला तोड, सामना होऊ दे तोडीला तोड, भारुड होऊ दे तोडीला तोड.
पुन्हा काय म्हणतोय? पुष्पा पुष्पराज मैं झुकेगा नहीं साला. ए पुष्पा नाही फुसकाय फुसका. काल बायकोला पण घरात असाच म्हणला मैं झुकेगा नहीं साला. मी म्हणलं संदीप भाऊ तुझं लग्न झाले, लग्नात तू नाव काय घेतलं? मला म्हणतोय काल परवा झालं माझं लग्न, लग्नात आला होता बँडवाला आणि बायकोचं नाव घेतो झुकेगा नहीं साला. मी म्हटलं बायको तुला एवढी घाबरता, बायको तुला एवढी भीत्या. मला म्हणला चव्हाण मला घाबरून बायको अशी काल माझ्याकडे गुडघ्यावर रांगत आली. म्हणला रांगत रांगत रांगत. मी म्हणलं बायको तुझ्याकडे रांगत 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 आली आणि येऊन बायको तुला काय म्हणली? बायको म्हणली असा बेडच्या खाली लपून कशाला बसलाय, जरा बाहेर निघ बाहेर. संत म्हणावं कुणाला दादा, साधू म्हणावं कुणाला, संत म्हणावं कुणाला दादा, साधू म्हणावं कुणाला,
संत म्हणावं कुणाला दादा, साधू म्हणावं कुणाला, संत म्हणावं कुणाला दादा, साधू म्हणावं कुणाला,
संत म्हणावं कुणाला रे, साधू म्हणावं कुणाला,
संत म्हणावं कुणाला दादा, साधू म्हणावं कुणाला,
संत म्हणावं कुणाला रे, साधू म्हणावं कुणाला,
संत म्हणावं कुणाला दादा, साधू म्हणावं कुणाला,
ए संत म्हणावं कुणाला दादा, साधू म्हणावं कुणाला, संत म्हणावं कुणाला रे, साधू म्हणावं कुणाला.
ए संत म्हणावं कुणाला दादा, साधू म्हणावं कुणाला, संत म्हणावं कुणाला दादा, साधू म्हणावं कुणाला.
मायबाप तुम्हा सांगतोय का साचार, आपली ही नगरी करा हुशार, आणि आता येईल तो यमाजी हुद्देदार, मग झोप सांडा उठा उठी, अरे पुढे येईल त्या यमाजीची चिठ्ठी, आणि जाब देता व्हाल ही पोटी, मग मारील जेव्हा रे काठी, तेव्हा माय बापाचे चाले ना काही, ही बहीण भाऊ ठाईच्या ठाई, आणि सेजेची बायको विचारे ना काही, मग हे इष्ट मित्र कोणाचे रे भाई. ज्यावेळी शेवटची वेळ येईल, मरणाची वेळ येईल, त्यावेळी जगामध्ये कुणाचं काही चालणार नाही, कोणी तुम्हाला आम्हाला त्या मरणापासून वाचवायला येणार नाही. जिवंतपणे तुम्ही आम्ही म्हणतोय आई माझी आहे, वडील माझा आहे, भाऊ माझा आहे, बहीण माझी आहे, बायको माझी, पोरं माझी, मेहुणी माझी, साडू माझा, सासू माझी, सासरा माझा. ज्यावेळी मरण येईल त्यावेळी या मरणापासून वाचवायला सोडवायला यातलं कोणी येणार नाही. मग त्यावेळेला आई कुणाची नाही, वडील कुणाचा नाही, भाऊ कुणाचा नाही, बहीण कुणाची नाही, मित्र कुणाचे नाहीत. अरे सगळे सोयरे पै पाहुणं कोण सुद्धा कुणाचं नाही. आयुष्यभर साथ देणारी, स्वतःची अर्धांगिनी असणारी ती बायको सुद्धा नाही. तुझे तो लूट लिया तेरे घर वालों ने. जोपर्यंत आपल्या खिशात पैसा आहे, आपल्याकडं अफाट संपत्ती आहे, तोपर्यंत सगळे हे नातेवाईक मित्र परिवार पै पाहुणं सगळे आपले असतात. आपल्या खिशातला पैसा संपला, आपल्याकडची संपत्ती निघून गेली की स्वतःची बायको सुद्धा नीट बोलत नाही. मग या लोकांनी समाजात कसं वागावं, कसं जगावं याचा एक उपदेश तुम्हाला आम्हाला दिला केला. तुझे तो लूट लिया तेरे घर वालों ने, तेरे घर वालों ने बाई बहन सालों ने, तेरे घर वालों ने बाई बहन सालों ने, तेरे घर वालों ने बाई बहन सालों ने. कारण जसं लहानपण आहे तसं तारुण्यपण नाही, जसं तारुण्यपण आहे तसं म्हातारपण नाही, आणि जसं म्हातारपण आहे, कारण बालपणामध्ये पोरं म्हणतात, बालपणात आई म्हणते पोराला काही कळत नाही, तारुण्यात बायको म्हणते नवऱ्याला काही कळत नाही, म्हातारपणात पोर म्हणायला लागली आमच्या म्हाताऱ्याला काही कळत नाही. मग या माणसाला जन्माला आल्यानंतर कळणार आहे कधी? म्हणून कळण्यासाठीच हा परमार्थ आहे. संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. परम म्हणजे श्रेष्ठ, अर्थ म्हणजे धन, आणि या श्रेष्ठ धनाची प्राप्ती करणे म्हणजे हा परमार्थ करणे. पण माणूस आज पैशानं समाजात श्रीमंत आहे, शिक्षणानं हुशार आहे, पण माणूस संस्कारानं गरीब आहे, संस्कारानं पाठीमाग आहे. मग या जगात सर्वात श्रीमंत कुणाला म्हणावं? ज्याच्याकडे अफाट संपत्ती आहे, धन दौलत आहे, सोनं नाणं, बंगला, गाडी माडी आहे, शेती जमीन आहे, त्याला श्रीमंत म्हणता येणार नाही, श्रीमंत म्हणून चालणार नाही. मग या जगात सर्वात श्रीमंत कुणाला म्हणावं? अरे ज्यांच्या आईच्या गालावरती हसू आहे, ज्यांच्या वडिलांच्या चेहऱ्यावरती समाधान आहे, आणि ज्याच्या मनात हिंदू धर्माविषयी प्रेम आहे, तोच माणूस या जगात सर्वात श्रीमंत आहे. मग या सगळ्या गोष्टी मिळवायच्या असतील तर काय करावं लागेल? एकनाथ महाराज सांगतात, जोवरी आपुल्या हाती आहे तोवरी कराल ते होय, आणि आयुष्य सरलिया कराल काय, मग भोई न टेकती पाय, म्हणून येतो काकुलती, तुम्ही धरा धरा ही संत संगती, एका जनार्दनी करी विनंती, तेथे मिळेल तुम्हाला विश्रांती. संदीप मोहितेचा आवाज सुंदर आहे, आवाज चांगला आहे, आवाज गोड आहे. माझा आवाज जरा नॉर्मल आहे. कार्यक्रम जसा वाढत जाईल तसा संदीप मोहितेचा आवाज सुद्धा वाढतो आणि कार्यक्रम जसा वाढत जाईल तसा माझा आवाज थोडा कमी येतो. आम्ही काल परवा कार्यक्रमाला गेलो. कार्यक्रम माझ्या सांगली जिल्ह्यात जत तालुक्यात होता. कार्यक्रमाला सुरुवात झाली. मी माझ्या पद्धतीनं कार्यक्रमाला सुरुवात केली. मी भारुड म्हणायला लागलो आणि त्या ठिकाणी लांब अशी एक आजी बसली होती. माझा आवाज आजीनं ऐकला, माझा आवाज आजीच्या कानावरती गेला आणि आजी खुदू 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 हसायला लागली. माझं लक्ष आजीकडे गेलं, मला बरं वाटलं. मी माझा भारूड संपवून माझ्या जागेवर बसलो. संदीप मोहिते उभा राहिलं. त्याला सुरा सुंदर आवाजात नाचून उड्या मारून गोड आवाजात यानं भारुडाची सुरुवात केली. ह्याचा गोड आवाज त्या आजीनं ऐकला, ह्याचा आवाज आजीच्या कानावरती गेला आणि आजी मुळू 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 रडायला लागली. माझं लक्ष आजीकडे गेलं. पुन्हा ही याच्या जागेला बसला, मी उठून उभा राहिलो. माझा आवाज आजीनं ऐकला आणि पुन्हा आजी खुद्दू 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 हसायला लागली. मला आनंद झाला. पुन्हा मी खाली बसलो, ही उभा राहिलं, ह्यानं भारूड चालू केलं, पुन्हा आजी व्हा म्हणून लागली रडायला. मी आजीच्या जवळ गेलो, आजीला म्हटलं, आजी जवळ जवळ अर्धा तास झाला आमच्या दोघांचा भारुडाचा कार्यक्रम चालू आहे. मी भारूड म्हणायला लागल्यावर तुम्ही खुदू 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 हसताय आणि संदीप मोहिते भारूड म्हणायला लागल्यावर तुम्ही रडताय. नेमकं तुम्हाला आजी काय झालंय, कशाचं दुःख आहे, काय प्रकार आहे, काय एवढं तुम्हाला वाईट वाटायला लागले? आजी म्हणली, काय सांगू अण्णा चव्हाण, दहा बारा दिवस झालं बघा, दहा हजार रुपयाचं माझं बोकाड होतं चव्हाण महाराज, माझं बोकाड मेलं. मी आज इथं भारुडाला आली, तुमच्या दोघांचा एवढा चांगला भारुडाचा कार्यक्रम चालू झाला. या संदीप मोहितेचा मी आवाज ऐकला, त्या पोराचा मी गोड गळा ऐकला, तसं मला माझ्या बोकडाचं ध्यान झालं. रातभर आमचं बोकाड असंच वरडत होतं आणि वरडून वरडून आमचं बोकाड मेलं. आणि ह्याच्या आवाजानं मला त्याची आठवण आली, मला करमना, मला रडू आलं. तुला पाणीच पाजतो आज. अग बाय अग बाय अग बाय. आता गाणी सुद्धा तशी झाली, ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी. जानू विना रंगच नाही, अरे भाय अरे भाय अरे भाय, आणि नादाला माझ्या लागायचं नाही, अरे भाय अरे भाय अरे भाय, नादाला माझ
अरे भाई अरे भाई अरे भाई माझ्या विना रंगच नाही भाई अरे भाई अरे भाई
आणि माझ्या विना रंगच नाही, भाय अरे भाय अरे भाय नाद ए बोल.
ए अरे भाई अरे भाई अरे भाई माझ्या विना रंगच नाही भाई अरे भाई अरे भाई माझ्या विना रंगच नाही.